संकटातून कसे शेतकऱ्याला बाळूमामा वाचवतात, एकदा ऐकाच. मित्रांनो, संकट जेव्हा डोंगरासारखं समोर उभं राहतं, तेव्हा देव कसा थेट धावून येतो हे पाहायचं असेल तर ही खरी गोष्ट शेवटपर्यंत ऐका. बाळूमामाच्या कृपेनं एका हताश शेतकऱ्याचं जीवन कसं पालटून गेलं ते ऐकाच, एकदा ऐकाच. मित्रांनो, आपला भारत देश म्हणजे कृषीप्रधान देश आणि शेतकरी हा आपल्या देशाचा खरा कणा. पण त्या कण्यावर कितीही संकटांचं ओझं येऊ दे, शेतकरी खचत नाही. मात्र काही वेळा नशीब एवढं फाटतं की माणूस पूर्णपणे मोडून पडतो. अशीच एक खरी आणि हृदयस्पर्शी गोष्ट सांगतोय. कोल्हापूरच्या जवळ असलेल्या एका लहानशा गावात हरिदास नावाचा शेतकरी राहत होता. गरीब होता, पण प्रामाणिक, मेहनती. जिथे जिथे शक्य असेल तिथे कर्ज काढून शेती केली. विचार होता की यावर्षी चांगलं पीक निघेल, घर उभं राहील, बायका मुलांना दोन वेळचं जेवण मिळेल. पण नियतीला काहीतरी वेगळंच मंजूर होतं. पावसानं पाठ फिरवली, शेती कोरडी राहिली. शेतात बी टाकलं, पण पाणी नव्हतं. डोळ्यासमोर पीक वाळत चाललं होतं. कर्जदार रोज दरवाजावर येऊन शिव्या घालायचे. घरात जेवायला अन्न नव्हतं. एवढं सगळं सहन केलं, पण मनातली एक आशा होती. हरिदासला लहानपणापासून बाळूमामाविषयी खूप श्रद्धा होती. कधी कधी तो बोलायचा, माझ्या संकटात बाळूमामा धावून येणार, मी फक्त माझं मनोधैर्य ढळू देणार नाही. पण परिस्थिती इतकी बिकट झाली की शेवटी हरिदासला स्वतःवरही शंका यायला लागली. विचार करायचा, माझं आयुष्य असंच संपणार का? माझ्या पोरांचं काय? शेवटी एक दिवस तो पूर्णपणे तुटला. रात्री उशिरा शेताच्या बांधावर बसून रडू लागला. त्या डोळ्यातून अश्रू येत होते आणि ओठावर फक्त एकच नाम घेत होतं, जय बाळूमामा, जय बाळूमामा. अंधार पसरलेला, आसपास एकटं, पण त्या क्षणी हरिदासला जाणवलं कुणीतरी जवळ येत आहे. मागून टाळ्यांचा आवाज आला. हरिदास चमकला. मागं वळून पाहिलं, एक तेजस्वी साधू उभे होते. अंगावर काश्मीरी कपडे, डोक्यावर पगडी, चेहऱ्यावर तेज आणि ओठावर मंद स्मित. साधू म्हणाले, का रे बाळा, एवढं निराश का झालास? तू तर माझ्यावर विश्वास ठेवतोस ना? हरिदासचा अंगावर काटा आला. त्याला लगेच समजलं, हे कुणी साधारण साधू नाहीत, हे माझे बाळूमामा स्वतः आलेत. डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हात जोडून म्हणाला, मामा, माझं सर्व संपलंय. शेती नापीक, कर्ज डोक्यावर, पोरं उपाशी, आता काही मार्ग दिसत नाही. बाळूमामा हसले, म्हणाले, बाळा, संकट माणसाला कमकुवत करायला येत नाहीत, ती त्याला मजबूत करायला येतात. मी आलोय सगळं सुरळीत करायला. मामा म्हणाले, तू उद्या सकाळी गावातल्या तंटामुक्ती बैठकीत जा आणि गावकऱ्यांना सर्व सांग, मी तुझ्यासोबत आहे. हरिदास म्हणाला, पण मामा, गावकरी तर मला थट्टा करतात, कुणी ऐकणार नाही. बाळूमामा म्हणाले, तू फक्त प्रयत्न कर, बाकी मी पाहतो. दुसऱ्या दिवशी हरिदास थरथरत गावात गेला. पंचायत समोर उभा राहिला. सर्वांनी त्याचं ऐकून घेतलं, पण सुरुवातीला काहींनी थट्टा केली. पण त्या क्षणी गावात अचानक अंधार पसरला. आकाशात विजा चमकल्या, पाऊस कोसळायला लागला.
आणि सगळ्यांनी पाहिलं, बाळूमामा गावात येऊन उभे, तेजस्वी रूप. सर्वांनी पाया पडायला सुरुवात केली. गावकऱ्यांनी मिळून हरिदासला शेतीसाठी मदत केली. नवीन विहीर खणली. सर्वांनी एकत्र येऊन त्याच्या शेतीला पाणी पुरवलं. काही दिवसांत शेत बहरलं. हरिदासच्या घरात परत हसू आलं. त्याचं कर्ज फेडायला सुरुवात झाली. गावात सर्वजण म्हणू लागले, बाळूमामा खरोखर संकटातून वाचवतात. मित्रांनो, या गोष्टीतून एक शिकवण आहे. संकट कितीही मोठं असो, श्रद्धा आणि धैर्य असेल तर देव धावून येतो. आणि बाळूमामा तर आपल्या भक्तांच्या हाकेला कधीच दुर्लक्ष करत नाहीत. म्हणूनच शेवटी सांगतो, कधीही संकटात असाल, खचू नका. बाळूमामाचं नाव घ्या आणि बघा, संकट वितळून जातं. जय बाळूमामा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कॉमेंट करून लिहा, जय बाळूमामा.